सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे चाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. ऋषीने आता आर्यनची चारही बाजूनी नाकेबंदी केली होती आणि त्याला विवेक बन्सलच्या घरी वेळेवर पोहोचू नये म्हणून व्यवस्थित जिकडच्या तिकडे अडकवून ठेवला होता. आणि आता शेवटी त्याचं ड्रायव्हिंग लायसन्स पोलिसांनी मागितलं आणि आर्यनने ते लायसन्स स्वीटीला घरनं आणायला सांगितलं. आणि मग स्वीटी लायसन्स घेतलं आणि हसायला लागली आणि म्हणाले, पियाजी अब तो आप पूरा फस गए, पण काय करू, पटकन घेऊन जाऊ की नको? आणि हे लायसन मीच काढून ठेवलं आणि सगळ्या ड्रायव्हरना पण मी घरी पाठवलं. हे जर आर्यनला कळलं तर तो माझं काय करेल, असा विचार स्वीटीनं केला. पण आता हे एक छान आणि चांगलं काम आहे. एकमेकांवर प्रेम करणाऱ्या दोन व्यक्तींना एकत्र आणायचं असेल तर काहीही केलं तरी चालतं, कारण प्यार और जंग में सब कुछ जायज़ होता है. Everything is fair love and war, असं ती पण म्हणाली आणि हसायला लागली. मग तिनं ऋषीला फोन लावला आणि म्हणाली, ऋषी, आर्यननी मला लायसन मागितलं आहे आणि मग मी त्याच्याजवळ पटकन जाऊ की नको, तू कुठे आहेस? ऋषी म्हणाला, मी स्वीटी परीच्या घरी आलो आहे आणि तू सावकाश सावकाश लायसन्स घेऊन जा. आणि स्वीटी म्हणाली ओके. आणि मग ती निघाली. इकडे मात्र आर्यनला खूप घाई झाली होती आणि तो सतत चुळबुळ चुळबुळ करत होता, विवेकला फोन करत होता. आणि त्याचवेळी आता ऋषी परीच्या घरी गेला आणि त्याला बघितलं आणि विवेक घाबरला. आणि ऋषीने विवेककडे बघितलं आणि दुर्लक्ष करून म्हणाला, परी खाली ये, मी तुला घ्यायला आलो आहे. आणि त्यानं अशी मोठ्यानं हाक मारली, तीही खूप हक्कानं. तशी परी खाली आली आणि ऋषी म्हणाला, मिस्टर बन्सल, मी तुम्हाला पुन्हा एकदा विचारतोय की तुम्ही आमच्या लग्नासाठी तयार आहात की नाही? आणि विवेक त्याला रागात बघून म्हणाला, माझा जीव गेला तरी मी या लग्नासाठी तयार होणार नाही. परी तू आत जा. आणि परी रडवेली झाली. विवेक पुन्हा तिला खूप चिडून म्हणाला, परी तू आत जा. आणि परी आत निघाली. तसा ऋषीसुद्धा तिला खूप हक्कानं म्हणाला, परी थांब, तू कुठेही जाणार नाही, मी सांगतोय म्हणून तू थांब. आणि मग त्यानं अस्मिताला विचारलं, आंटी, परीची आई म्हणून मी तुम्हाला विचारतोय, तुम्ही तयार आहात का आमच्या लग्नाला?
तसं अस्मितानं आता एकदा विवेककडे आणि एकदा ऋषीकडे बघायला सुरुवात केली आणि नेमकं काय बोलावं तिला कळेना. आणि अस्मिता गप्प आहे ते बघून विवेक म्हणाला, बघितलं, ऐकलं तिचं उत्तर, ती सुद्धा तुमच्या लग्नाला तयार नाही. आणि आता ऋषी म्हणाला, त्या अजून बोलल्यासुद्धा नाहीत, गप्पच आहेत, मग तुम्ही का ठरवता? त्यांना त्यांचा निर्णय देऊ द्या. बोला आंटी, मी परीसाठी योग्य आहे असं तुम्हाला वाटतं का? आणि विवेकच पुन्हा पुढे म्हणाला, नाहीच, तू परीसाठी योग्य नाहीच असंच म्हणणार ती. आणि अस्मिता लगेच ठामपणे म्हणाली, हो, मला असं वाटतं की ऋषी तू परीसाठी योग्य आहेस आणि एक आई म्हणून मला नेहमी असंच वाटणार की माझी मुलगी एका सुरक्षित हातात असावी आणि तू तिला ती सुरक्षितता देऊ शकशील अगदी आयुष्यभर, अशी मला खात्री आहे. माझा तुझ्या आणि परीच्या लग्नाला पूर्ण पाठिंबा आहे, असं अस्मिता विवेककडे बघून म्हणाली. आणि विवेक तिच्यावर चिडला आणि म्हणाला, अस्मिता तुला तर, असं म्हणून त्यानं तिच्यावर हात उचलला. इतक्यात ऋषी म्हणाला, stop, control yourself mister Vivek Bansal. तुम्ही एका पोलीस ऑफिसरसमोर तुमच्या बायकोला असं बोलू शकत नाही किंवा हातही उचलू शकत नाही, नाहीतर तो डोमेस्टिक व्हायलन्स असेल. चल परी, मी तुला घ्यायला आलो आहे आणि आता आपल्याला कोणीच रोखू शकत नाही. मी मुदत दिली होती आणि आता माझे पेशन्स संपले, असं म्हणून ऋषीने परीकडे हात केला आणि परी ऋषीच्या हातात हात देण्यासाठी पुढे सरकली. आणि विवेक म्हणाला, परी तू कुठेही जाणार नाही. आणि विवेक ऋषीला म्हणाला, मी तुझी कंप्लेंट करीन, तू माझ्या मर्जीविरोधात माझ्या मुलीला घेऊ नेऊ शकत नाही. आणि ऋषी म्हणाला, मिस्टर विवेक बन्सल, तुमची मुलगी मॅच्युअर आहे आणि ती तिच्या पूर्ण मर्जीने माझ्यासोबत येणार आहे, त्यामुळे तुम्ही कायदा मला शिकवू नका, मी रोज कायद्याचा अभ्यास करणारा माणूस आहे. आणि आता विवेककडे काहीच उरलं नव्हतं परीला अडवण्यासाठी आणि तो परीलाच म्हणाला, परी तू खरंच जाशील का माझं न ऐकता? परी तू तुझ्या डॅडना सोडून जाशील का? आणि तेही तुझ्या कालच्या या प्रेमासाठी? अगं हा मुलगा फ्रॉड आहे परी, असेल तो पोलीस ऑफिसर, पण तो तुझ्या संपत्तीकडे बघून तुझ्याशी लग्न करतोय, त्याची आणि आपली बरोबरी नाही, तुला कळत कसं नाही? आणि परी रडून म्हणाली, डॅड प्लीज त्याच्या बाबतीत गैरसमज करून घेऊ नका, त्याला तुमचं काही नको, फक्त मी हवी आहे. तो माझ्यावर खूप प्रेम करतो डॅड, आणि मी सुद्धा त्याच्यावर प्रेम करते.
आणि विवेक म्हणाला, परी मला बाकीचं काहीही ऐकायचं नाही, फक्त तू माझं ऐकणार आहेस की नाही ते सांग. या बाजूला मी उभा आहे आणि त्या बाजूला तो उभा आहे आणि मध्ये तू आहेस आणि तू आम्हा दोघांपैकी कोणाला निवडशील, अशी अन कंडिशन विवेकनं परीसमोर ठेवली. आणि परीनं आता काही क्षण विचार केला. तिनं दोघांकडेही बघितलं आणि ऋषीच्या डोळ्यात बघितलं. ऋषीनं पुन्हा शांततेत डोळे मिटून घेतले आणि मी सगळं ठीक करेन असं तिला दिलासा दिला डोळ्यांनीच. आणि परी म्हणाली, सॉरी डॅड, आणि ऋषीच्या बाजूला गेली. ते बघून विवेक चिडला आणि त्यानं बेडरूममध्ये जाऊन पिस्तूल आणलं. आणि परी ऋषीसोबत निघाली तसा विवेक डोक्याला पिस्तूल लावून म्हणाला, थांब परी, एक पाऊल जरी पुढे गेलीस तर लक्षात ठेव, मी इथल्या इथे माझा जीव देईन. आणि हे बघितलं तसं अस्मिता म्हणाली, विवेक अरे काय करतोस तू, विवेक तू असं करू नकोस. परीसुद्धा म्हणाली, नको डॅड, असं नका करू. आणि ऋषीचा हात सोडून ती त्याच्यासमोर हात जोडायला लागली. आणि विवेक म्हणाला, जर तुला तुझे डॅड जिवंत हवे असतील तर तू याला जायला सांग. परी आता गप्पच होती. आणि अस्मिता म्हणाली, विवेक अरे असं का करतोस तू? आणि विवेक म्हणाला, नाही अस्मिता, जर परी इथून गेली बाहेर तर मी माझा जीव देणार. परी आता रडायला लागली आणि ऋषी मात्र शांतच होता. विवेकचा हा इमोशनल ड्रामा शांत नजरेने न्याहाळत होता आणि असे खूप ड्रामे पाहिले होते त्यानं. आणि तो त्याच्या कडक आवाजात म्हणाला, ऑफिसर्स कम here. तसे पट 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 दोन तीन बाहेर उभा असलेले इन्स्पेक्टर आत आले आणि ऋषीला सॅल्यूट करून म्हणाले, ऑर्डर सर. आणि ऋषी विवेककडे बघून थंड आवाजात म्हणाला, अरेस्ट हिम. तशी आता परी अस्मिता चकित झाली आणि ऋषीकडे बघायला लागल्या. विवेकला सुद्धा काही कळायच्या आत ते इन्स्पेक्टर विवेककडे गेले. त्यांनी विवेकच्या हातातून ती गन काढून घेतली आणि त्याच्या बाजूला थांबले आणि त्याला सगळ्यांच्या मध्ये घेतला. आणि विवेक चकित होऊन म्हणाला, माझा काय दोष आहे, मला का अटक करणार? आणि ऋषी आता पोलिसी खाक्या दाखवत म्हणाला, मिस्टर विवेक बन्सल, फक्त दुसऱ्यांचा जीव घेणं हा क्राईम नाही तर स्वतःचा जीव देणं घेणंसुद्धा क्राईम आहे.
शेवटी कुणाचा का असेना तो जीव आहे. असं म्हणून ऋषी त्याच्याकडे बघून फार गोड आणि कूल हसला आणि विवेकच्या डोक्यात शिट्ट्या वाजल्या आणि त्याचा जीव देण्याच्या धमकीच्या बारा वाजले. सगळी हवाच निघून गेली. आणि ऋषी त्याला म्हणाला, आता तुम्ही पोलिसांच्या ताब्यात आहात. ऋषी परीचा हात पकडून म्हणाला, मग मिस्टर बन्सल तुम्ही तुरुंगात बसाल की इथे? नाही म्हणजे गुन्हा तर तुम्ही केलाच आहे स्वतःचा जीव देण्याची धमकी देण्याचा, मग तुमच्यावर आम्हाला लक्ष तर ठेवावंच लागेल, कारण तुमचा जीव आणि इतर कोणाचाही जीव आम्हा पोलिसांसाठी खूप महत्त्वाचा असतो आणि तो वाचवणं हाच आमचं कर्तव्य आहे. मग तुम्हाला कुठं कम्फर्टेबल वाटेल, इथे की तुरुंगात? आणि तुम्ही कुठेही असा, माझी पोलीस फोर्स तुमच्यासोबत असेल तुमच्यावर लक्ष ठेवायला. तशी अस्मिता म्हणाली, नको नको, तुरुंगात नको प्लीज, आमची इज्जत जाईल. आणि विवेक म्हणाला, तू असं करू शकत नाही. आणि ऋषी म्हणाला, का करू शकत नाही? जे नियमात आणि कायद्यात बसेल ते मी सगळं करू शकतो आणि तुम्ही कायदा मोडलात. आणि ऋषी म्हणाला, ओके ऑफिसर्स, मला आता जास्त वेळ नाही, पण तुम्ही याच्यावर नीट बारीक लक्ष ठेवा. उठता बसता खाता पिता झोपताना सुद्धा यांच्यावर व्यवस्थित लक्ष ठेवायचं आणि यांनी पुन्हा जीव देण्याचा प्रयत्न नाही केला पाहिजे. चल परी, असं म्हणून ऋषी निघाला. अगदी रुबाबात परीचा हात पकडून निघाला आणि परी त्याच्याकडे फार गर्व आणि अभिमानानं आणि प्रेमानं सुद्धा बघत होती, कारण आता विवेकची इच्छा असून सुद्धा तो जीव देणार नव्हता आणि परीचं टेन्शन पूर्ण गेलं होतं. आणि आता परी जात असताना तिला बघून, नाही नाही, तू तिला घेऊन जाऊ शकत नाही असं म्हणून विवेक पुढे पळणार इतक्यात पोलीस त्याच्या मागे मागे पळायचे. त्याला जरासुद्धा इकडे तिकडे हलू देत नव्हते, अगदी नजर कैदेतच ठेवला होता. परीनं पुन्हा एकदा मागे बघितलं आणि अस्मिताच्या गळ्यात जाऊन पडली आणि सॉरी डॅड म्हणून ऋषीसोबत गाडीत बसून निघून गेली. आणि गाडीत बसल्यावर ऋषी तिला म्हणाला, आता ठीक आहे ना, तुझे डॅड सेफ आहेत. परीनं त्याला हाताला मिठी मारली आणि म्हणाली, ऋषी मला तर वाटलंच नव्हतं की तू डॅडना असं सेफ ठेवशील, आता माझ्या डॅडना काहीच होणार नाही. ऋषी म्हणाला, हो, आणि बघ परी, आपलं लग्नसुद्धा त्यांच्या मर्जीने होणार. तसं परीनं त्याच्याकडे पुन्हा चकित होऊन बघितलं आणि म्हणाली, पण कसं? ऋषी पुन्हा तिला म्हणाला, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना?
आणि मी तुला प्रॉमिस करतो की आपलं लग्न तुझ्या बेस्ट फ्रेंडच्या आणि तुझ्या डॅडच्या मर्जीने होईल आणि त्यांच्यासमोर होईल. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. आणि परीनं पुन्हा त्याला मिठी मारली आणि म्हणाली, Rishi you are so genius, I love you. आणि ऋषी तिला घेऊन निघाला आणि त्यानं आर्यनपासून काहीच अंतरावर थांबलेल्या स्वीटीला आता फोन केला आणि म्हणाला, स्वीटी आता तू त्याला लायसन देऊ शकते. स्वीटी आली. स्वीटी म्हणाली ओके. तिनं गाडी स्टार्ट केली, आर्यनकडे गेली आणि तिला बघितली तसं आर्यन पटकन तिच्याकडून लायसन्स घेतलं आणि मला, स्वीटी इतका उशीर करतात का? स्वीटी म्हणाली, आर्यन खूप ट्रॅफिक होतं, मी उडून यायचं होतं का? मी आले ते बघ. आता आर्यनने ते लायसन पोलिसांना दाखवलं आणि पोलीस म्हणाले, okay mister Aryan, you may go now. आणि आता आर्यन स्वीटीला म्हणाला, तू काय करतेस, येतेस की परत घरी जातेस? स्वीटी म्हणाली, मीही येते. दोघेही गाडीत बसले. आर्यन घाईघाईत विवेकच्या घरी निघाला आणि तो विवेकला फोन करत होता. विवेक त्याचा फोन घेण्यासाठी पुढं सरकला, इतक्यात पोलीससुद्धा त्याच्यासोबत पुढं सरकले. आणि आता विवेकला तर काहीच कळेना की काय करावं. पोलीस तर त्याच्या बाजूने हटतच नव्हते. त्याने स्वतःच्या मानेवर हात चोळला तरीसुद्धा पोलीस त्याचा हात पकडून खाली घ्यायचे. तो गळा दाबतोय की काय स्वतःचा असं त्यांना वाटायचं आणि त्याला आत्महत्यासुद्धा करू देणार नव्हते. बिचारा विवेक. आणि विवेक त्यांना म्हणाला, आता मी फोन घेऊ की नको? आणि इन्स्पेक्टर म्हणाले, तुम्ही हात लावू नका, आम्ही घेतो. फोन घेतला आणि स्पीकरवर टाकला आणि आर्यन म्हणाला, अंकल मी येतोय पाच मिनिटात. आणि विवेक म्हणाला, आर्यन बेटा सगळं संपलं, तो परीला घेऊन गेला आणि मला इमोशनल ब्लॅकमेलसुद्धा करता आलं नाही. आणि आता त्याचवेळी ऋषीची गाडी आर्यनच्या गाडीला क्रॉस करून गेलीसुद्धा. आर्यननं ते बघितलं नाही, पण स्वीटीनं मात्र बघितलं आणि म्हणाली, आर्यन बाबू अब क्या करोगे? आणि आता आर्यनने फोन ठेवला आणि तरीही विवेककडे गेला आणि पोलीस बघून म्हणाला, आर अंकल हे काय आहे, हे सगळे तुमच्या बाजूने का उभे आहेत? आणि विवेक म्हणाला, माझा जीव वाचवायला. आर्यन म्हणाला, कोणापासून, तुम्हाला कोणापासून धोका आहे? आणि इन्स्पेक्टर म्हणाले, त्यांचा जीव त्यांच्यापासूनच वाचवतोय आम्ही, ते जीव देण्याची धमकी देतात आणि हा क्राईम आहे आणि आम्हाला सरांनी सांगितले त्यांच्यावर लक्ष ठेवायला. आणि आर्यनच्या लक्षात आलं की हा ऋषी फार मोठी गेम खेळून गेला, तेही अगदी कायदेशीररित्या. आता आर्यन आणि विवेक डोक्याला हात लावून बसले होते सोफ्यावर. तसे एक इन्स्पेक्टर आले आणि त्यांनी विवेकच्या डोक्यावरचा हात काढला आणि त्यांच्या मांडीवर ठेवला आणि म्हणाला, असंच बसा, हे कम्फर्टेबल आहे. आणि आर्यनने आता खूप उदास होऊन त्याच्याकडे बघितलं.
आणि आता पुढच्या पाचच मिनिटात विवेक मोबाईल विवेकच्या मोबाईलवर फोन आला आणि समोरून पोलीसच बोलत होते आणि ते म्हणाले, mister Vivek Bansal, bad news आहे. तिवारी सर आणि परी मॅडमच्या गाडीला खूप मोठा ॲक्सिडेंट झाला आहे, तुम्ही हॉस्पिटलमध्ये या. असं म्हणून त्यांनी हॉस्पिटलचं नाव सांगितलं आणि हे ऐकलं तसं आर्यन आणि विवेकचं अवसान गळालं आणि दोघेही खूप घाबरले.